रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी तसेच चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल झालेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते पंचवीस कांदा गाड्यांची आवक ही आली होती. फुलबिग साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्डा गोल्डी दोन हजार रुपयापासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडबादला एक हजार तीनशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते शंभर ते दीडशे रुपयाची सुधारणा क्विंटल मागे बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर चेन्नई ते आज चाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, चेन्नई येथेही कांद्याच्या भावामध्ये आज थोडीशी सुधारणा झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.